शिवसेनेत फूट पडल्यापासून महाराष्ट्राचं राजकारण वेगवेगळ्या घडामोडींना सामोरे जात आहे आणि राजकारणाच्या वेगवेगळ्या व्याख्या निर्माण करत आहे. हीच गोष्ट राष्ट्रवादीच्या बाबतीत पण लागू होते. आता महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये असलेल्या एकूण 6 पक्षांपैकी 4 पक्ष हे केवळ फुटीतून निर्माण झाली आहेत. पण जेव्हा या पक्षात फूट पडली तेव्हा ते खरोखरच वेगळे झाले की तो सगळा राजकीय डावपेचाचा एक भाग होता, याबद्दल अनेक तर्कवितर्क कित्येक दिवस चर्चेत होते. नंतरच्या काळात राजकारणात जे काही होत राहिलं त्यामुळे या चर्चेला फुलस्टॉप लागला होता. पण लोकसभेच्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा याबद्दल नव्याने विविध चर्चा सुरू व्हायला लागल्या. विशेष म्हणजे विधानसभा जवळ येत असताना शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षातल्या या नेत्यांची वक्तव्य, एकमेकांच्या संपर्कात असणं आणि त्यातून निर्माण होणाऱ्या चर्चा या सगळ्यांचा विचार केला तर अशा काही गोष्टी आपल्याला सापडतात. त्यातून एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे परत येण्याच्या मार्गावर आहेत असं दिसून यायला लागतं आणि तशा चर्चाही ऐकायला मिळत आहेत. अर्थात यामध्ये किती टक्के सत्य आहे, याच्या पाठीमागचं समीकरण काय आणि नेमका हा डाव कसा खेळला जाऊ शकतो या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी आदिती आणि अजूनही तुम्ही Maharashtra Bhumi या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ताच Subscribe करा. बारामतीच्या सभेत बोलताना छगन भुजबळ यांनी शरद पवारांवर निशाणा साधला, पण त्याच्या दुसऱ्याच दिवशी ते शरद पवारांच्या भेटीला गेले. आता जवळपास 1.5 तासाच्या या भेटीत त्यांनी केलेल्या चर्चा काय होत्या त्याचा मागोवा घेतला तर मराठा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर ती चर्चा होती असं जरी बोलण्यात येत असलं तरी सुद्धा याबद्दल 1.5 तास चर्चा केवळ याच विषयावरच केली असणार आहे का, याबद्दल मात्र प्रश्न निर्माण होत आहेत. छगन भुजबळ हे ज्येष्ठ नेते आहेत. ते कोणतीही भूमिका घेण्याअगोदर किंवा कृती करण्याअगोदर चांगला विचार करून निर्णय घेणारे व्यक्तिमत्व आहे. आता साहजिकच त्यांच्या या कृतीमुळे राजकीय क्षेत्रात त्यांच्या नाराजीच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे त्यांना लोकसभेत आपल्या हक्काचा नाशिक मतदारसंघ सोडावा लागला. त्यानंतर राज्यसभेवर त्यांना स्थान मिळालं नाही आणि सोबतच अंतर्गत आणि महायुतीतले कलह तर आहेतच. सगळ्यात विशेष बाब म्हणजे लोकसभेला जी काही पीछेहाट महायुतीची झाली किंवा सगळ्यात कमी जागा कोणाच्या आल्या तर त्या अजितदादा पवार यांच्या आहेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बदलणारं राजकारण हातात घेणं गरजेचं आहे याची जाणीव त्यांना असावी आणि यातून शरद पवारांची त्यांनी चर्चा केली असावी असंही बोललं जात आहे. काहीसं असंच समीकरण आपल्याला शिवसेनेच्या बाबतीत देखील पाहायला मिळतंय. म्हणजे विधान परिषदेच्या निवडणुकीत मिलिंद नार्वेकर उभे राहिले. आता त्यांना जिंकून येण्यासाठी अतिरिक्त मतांची गरज होती आणि ती मतं साहजिकच त्यांना शिंदे गटाकडून मिळालेली असेल अशी चर्चा आहे.
या सगळ्यांमध्ये शेकापचे जयंत पाटील यांना फटका बसला तरी राष्ट्रवादीचे म्हणून अजितदादाचे उमेदवार निवडून आले. शिंदे आणि ठाकरे दोघांचेही उमेदवार निवडून आले, भाजपाचेही आलेत. यामध्ये काँग्रेसचे काही मतं फुटले असे बोलले जात असले तरी काँग्रेसला त्याचे फारसे नुकसान झालेले दिसत नाही. याचाच अर्थ राष्ट्रवादी आणि शिवसेना यांची जी मतं आहेत, त्यांचे जे उमेदवार आहेत हे एकमेकांना सहकार्य करत असल्याचं चित्र समोर आलं असल्याचं बोललं जात आहे. आता येणाऱ्या काळात जर परिस्थिती महायुतीसाठी आणखी बिकट होत गेली तर अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे कधीही परतीची वाट पकडू शकतात, किंबहुना ते परतीच्या वाटेवरच आहेत अशी देखील चर्चा आहे. आता विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार खरोखरच परत येऊ शकतात का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.